संस्थापक अध्यक्षा हभप साध्वी सोनाली दिदी करपे, हभप अक्रूर महाराज साखरे यांचं काल्याचं कीर्तन. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा, श्रीमद देवी भागवत महापुराण कथा, मौजे देवी धामणगाव, जिल्हा अहमदनगर.
देवकीच्या पोटी भगवान जन्माला आले. आयोनी संभव नोहे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला.
स्वामी प्रगटला.
गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की.
न भगवान की है, की है, की है.
8 वर्षाची मूर्ती प्रगट झाली. लहान हो लहान झाला. पहिला संदेश दिला नंदाच्या घराला, मजनी गोकुळाला. सकाळच्या वेळेला हो मग त्या वसुदेवानं टोपलीमध्ये घेतलं. चालत चालत आपला झालेला मुलगा यशोदेच्या शेजारी मांडला. यशोदेची मुलगी आपल्या टोपलीमध्ये घेतली आणि मग उचलीला कमलापती, पायाची बंधने गळती, रडे माया करी आकांत, नामा म्हणे उठते दूत कंसाला कळालं. आठवा आला आठवा. आणि मग तिनं सांगितलं तुझं लागी वधी उपजला मजाधी. इकडं मात्र सकाळच्या वेळेला, इकडं मात्र सकाळच्या वेळेला बारीक सकाळच्या वेळेला एक गवळण उठली, यशोदेच्या घरामध्ये झाडलोट करायला गेली आणि तिनं यशोदेच्या शेजारी पोरगा पाहिला. कैलास महाराज.
गवळ म्हणती व, गवळ म्हणती व, गवळ म्हणती व, म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
म्हणती हो म्हणती गवळणीला पुत्र झाला.
ए एकी दाबी एकी पुढे ताटी वाटी सुंटवडे,
एकी डावी एकी पुढे वाटी ताटी
ए एकी दाबी एकी पुढे वाटी ताटी सुंटवडे,
एकी डावी एकी पुढे वाटी ताटी
ए वाट भरून या ताटी नंदा घरी झाली दाटी,
नंदा घरी झाली दाटी.
सुहिनीची कल्पना झाली दासी जनी येल गाडी. गवळ म्हणती व, गवळ म्हणती व, गवळ म्हणती व, म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळ म्हणती व, म्हणती गवळणी पुत्र झाला यशोदेला. निला पुत्र झाला यशोदेला. गवळ म्हणती व, म्हणती गवळणी पुत्र झाला यशोदेला देता.
हो यशोदेला मुलगा झाला, गावच्या पाटलाला मुलगा झाला, गावच्या राजाला मुलगा झाला. गावातल्या गवळांची रांग लागली रांग. पहिली गवळण गेली कैलास महाराज आणि पहिल्या गवळणीनं यशोदेचा पोरगा पाहिला आणि पाहिल्यानंतर बाहेरच्या गवळणीला म्हटली, बाई त्यानं माझं मन वेधून घेतलंय.
पाहिला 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 नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
ऐका, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. पहिली म्हटली बाई मी नंदाचा नंदन पाहिला, पण त्यानं माझं मन वेधून घेतलं. दुसरी म्हटली सावळा देखील आनंदाचा. तिसरी म्हटली बाई माझं असं झालं, याती कुळ माझे गेले हरपून. पाण्याचा कार्यक्रम आटोपता झाला आणि देवाला पाण्यामध्ये देव मोठा झाला. तळवे तळ हात
तळात टेकीत
हात टेकीत डाव्या
गुडघ्याने
हे डाव्या
गुडघ्याने
ओ
तळवे तळ हात तळवे तळ हात तळवे तळ हात तळवे तळ हात हात टेकीत डाव्या गुडघ्याने गुडघ्याने
डाव्या गुडघ्यानं डाव्या गुडघ्यानं
रांगता रांगता मोठा झाला. याला तरी यारी लागे अवघे माझ्या मागे मागे. उद्यापासून माझ्या माग माग यायचं. आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो वरी. सगळ्या गावात पोरं एकत्रित आली. दुसरी आली धावत, याने ग बाई काय केली मात, मुखाशी मुख चुंबन घेत, गळ्यामध्ये हात घाली बाई आमासी पावेना यशोदे.
यशोदे बाळा तुझा
यशोदे तुझं पोरगा ऐकत नाही. बाळ सगुण गुणाच तान, बाळ दिसतंय गोजिरवान.
बाळ दिसतंय गोजीरवाण,
काय सांगता
सागराने गोकुळच्या नारी काय सांगता घराणे गे गोकुळच्या नारी.
अग सावळा गे चिमणा माझा,
गवळणीत खेळे राजा तुम्ही एवढ्या ढाल गजा गे गोकुळच्या नारी,
अग सावळा गे. एक जणी ऐकत नाही.
गे गोकुळच्या नारी.
हो यशोदे, यशोदा ऐकत नाही. गावातल्या गवळणी सांगितल्याशिवाय राहत नाही. शेवटी देवाने एक दिवस घरामध्ये खोडी केली. आई नको गे, आई नको गे, आई मज मारू नको गे, नाही नाही मी पाहिली माती, पाहिली माती. अशा गवळणी झाल्या बऱ्याच. आणि गवळणी झाल्यामुळे आता यशोदा कंटाळली. यशोदेनं सांगितलं उद्या जाई राणा सवे घेऊन गोधना. उद्यापासून रानात जायचं. आणि मग रानामध्ये निघताना बरं का, हो मग सगळं हातामध्ये घेतलं, खांद्यावरी कांबळी, हो सगळे असे वस्तू घेऊन भगवान रानामध्ये निघाला. हो इतकं सुंदर दृश्य आहे बघा. भगवान रानामध्ये निघाला आणि मग रानामध्ये खेळ सुरू झाले. खेळ कोणते कोणते खेळ आहेत ऐका.
अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मान, अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मान.
आम्हाला पाथर्डीला जायचंय. आज भगवान बाबा वरून पाहत असतील तर आपल्या गावावरती पुष्पवृष्टी करत असतील. वा रे वा परमार्थ, वा माझा परमार्थ, काय चांगले दिवस आलेत माझ्या काल्याला. असे वरून पुष्पवृष्टी करत असतील, भगवान बाबा तुम्हाला आशीर्वाद देतील. असा अलौकिक काला जो देवांना मिळत नाही. स्वर्गीची अमर इच्छिता ती देवा, मृत्यूलोकी व्हावा जन्माम्हा. ऐका ऐका कैलासी, ऐका ऐका. असा काला झाला आणि मग गोपाळांच्या विनंतीला मान देऊन भगवंतानं प्रसाद दिला. सगळे गोपाळ एकत्रित केले. सगळे गोपाळ कैलास महाराज एकत्रित आले. खांदे भार पोटी भूक काय खेळायचे सुख. आणि मग झाली आता वेळ म्हणते अना शिदोऱ्या वंजारी माळी कुणबी धनगर भगवान बाबा वामन भाऊ महाराज नगद नारायण महाराज शिवाजी महाराज भगतसिंह शूरवीर साधू संत अशी मांदियाळी एकत्रित झाली. अवघा रंग एक झाला.
माझ्या सोनाली ताईंचा आवाज, हॅलोची कथा, एवढं पोटे मामाचं नियोजन, देवी धामणगावची मंडळी, पाथर्डीतली सगळी शेठ मंडळी, सगळ्या माता माऊल्या एकत्रित आल्या. जनाबाई, मुक्ताबाई, राधा, मीरा झाल्या. 7 दिवसाचा भाव एकत्रित आला आणि भगवान प्रसन्न होऊन काला दिला. भानुदास गीते गात प्रसाद देतो पंढरीनाथ. एकदा हात वर करा सगळे. वा, हे काला पुन्हा नाही आपल्या जीवनात. काय अलौकिक काल आहे बोला. हो, सगळ्यांना वर चित्र गेल्यावर टाळी वाजवायची आपल्याला बर का. म्हणून गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानराज.
हो हो दादा, हो दादा, दादा करा सुरुवात. हॅलो, ऐका, कोणी अजिबात उठू नका. हे देवादिकांना मिळणार नाही असा काल आपल्याला पाहायला मिळतोय. आमच्या दिदींसाठी एकदा जोरात टाळी वाजवा. हो, चकलांब्याला कधी गेला तर कल्याण स्वामी संस्थान नावाचा आश्रम आहे. आपलं कल्याण करणारा, आपल्यासाठी जगणारा मोठा आश्रम आहे. आपलं जीवन समाजासाठी दिलेली आमची बहीण आहे, साध्वी आहे. आपण अगदी सगळ्यांनी असं मनापासून आमच्या बहिणीवर प्रेम करावं.